नमस्कार मित्रांनो, तुमची सेक्शुअल लाईफ कशी आहे या प्रश्नाचं उत्तर किती लोक अगदी बिनधास्त देऊ शकतील? हा एक मोठा प्रश्नच आहे, कारण हा विषय आपल्याकडे उघड नाही तर गपचूप बोलण्याचा आहे. मॉडर्न जमान्यात जगतानाही आपली सेक्शुअल लाईफबद्दल बहुतांश वेळा ओल्ड is gold formula वापरून कमी बोलणंच पसंत करतो. प्रत्येक व्यक्तीसाठी ही एक महत्त्वाची गरज आहे. याकडे फक्त शारीरिक गरज म्हणून पाहत असाल तर तुम्ही चुकीचे आहात, कारण मानसिक आरोग्याच्या दृष्टीनेही हा आयुष्यातील एक महत्त्वाचा चॅप्टर आहे. लैंगिक आरोग्यासंबंधित समस्या ही फक्त पर्सनल नव्हे तर प्रोफेशनल लाईफवरही परिणाम करणारी ठरू शकते, असे मर्क मॅन्युअलच्या रिसर्चमध्ये दिसून आले होते. लैंगिक समस्येचे कारण हे शारीरिक आणि मानसिक यापैकी काहीही असू शकते. वेळीच त्यावर उपचार केला तर सर्व काही सुरळीत होते. त्यामुळेच खंत बाळगून गोष्टी मनात न ठेवता तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं कधीही चांगलं ठरेल. इथं आपण पुरुषांमधील सेक्शुअल डिसफंक्शन संदर्भातील समस्येसंदर्भात जाणून घेणार आहोत. त्वचा आणि गुप्तरोग विशेषज्ञ डॉक्टर मृगांक शुक्ला यांनी या समस्येमागची कारणं आणि लक्षणं सांगितलेले आहे, जी या समस्येचा सामना करणाऱ्या प्रत्येक पुरुषांसाठी उपयुक्त ठरू शकते. सेक्शुअल डिसफंक्शनची समस्या म्हणजे साध्या सोप्या भाषेत सांगण्याचे झाले तर शारीरिक संबंधावेळी पुरुषांच्या जननेंद्रियातील ताठरेची कमतरता असा होतो. ही समस्या सेक्शुअल रिस्पॉन्स सायकलच्या दरम्यान कधीही जाणवू शकते. यामुळे सेक्शुअल ॲक्टिव्हिटीज केल्यानंतरही अतृप्त राहण्याची भावना निर्माण करणारी असू शकते. सेक्शुअल रिस्पॉन्स सायकल किंवा सेक्स करण्यामध्ये सामान्यतः चार गोष्टींचा समावेश असतो, जसे की लैंगिक उत्तेजना जाणवणे, पेनिसमधील ताठरता, भावनात्मकता, समाधान. इच्छा आणि उत्तेजना या दोन्ही सेक्शुअल रिस्पॉन्सच्या पहिल्या चरणातील भाग आहे. बहुतांश पुरुष या दोन्ही स्टेपमधून जात नाही, जी एक सामान्य समस्या आहे. यावरील उपचारासाठी तुम्ही किंवा पार्टनरने डॉक्टरांशी मोकळेपणाने बोलण्यावरच त्याच्यावरील योग्य उपचार शक्य आहे. सेक्शुअल डिसफंक्शनची समस्या तेव्हा निर्माण होते ज्यावेळी सेक्शुअल ॲक्टिव्हिटीज, इच्छा किंवा आनंद घेण्यापासून एखादी गोष्ट तुम्हाला रोखते. ही समस्या स्थायी नपुंसकतेपेक्षा खूप वेगळी आहे. ही समस्या कधीही आणि कोणत्याही वयात जाणवू शकते. वाढत्या वयासोबत याची संभावना अधिक वाढते. तणाव किंवा चिंता हे यामागचे प्रमुख आणि सामान्य कारण असते.
लैंगिक छळ, मानसिक समस्या, डायबिटीज, हृदयरोग किंवा अन्य वैद्यकीय समस्या, गुंगी असणारी औषधे, अधिक मद्यपान सेवन, काही औषधे यासारखी काही कारणंही या समस्याला कारणीभूत ठरू शकतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.